नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. D A आणि E P S धारक कर्मचाऱ्यांसाठी डबल फायदा, जाणून घ्या संपूर्ण माहिती new rules pension rule two thousand twenty five या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि महागाई भत्त्याबाबत नवीन नियम आणि बदलांबाबत या दोन जोरांवर चर्चा सुरू आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पेन्शनची रक्कम वाढवण्याची आणि पेन्शन जोडण्याची मागणी बऱ्याच काळापासून केली जात आहे. विशेषतः E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी सरकार, कर्मचारी संघटना आणि पेन्शनधारकांमध्ये आधीच दीर्घकाळ चर्चा झालेल्या आहेत. पेन्शनधारकांचे म्हणणे आहे की सध्याचे किमान पेन्शन इतकं कमी आहे की दररोज आवश्यक आहे ते पूर्ण करणे कठीण आहे. महागाईच्या या युगात पेन्शनधारकांच्या सन्माननीय जीवन जगण्यासाठी पेन्शन आणि महागाई भत्त्यात वाढ आवश्यक आहे. अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या प्रतिनिधीची बैठक झाली, ज्यामध्ये पेन्शन वाढवण्याची आणि पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रीय आंदोलन समितीचे अध्यक्ष एक एक कमांडर अशोक रावत म्हणाले की सरकारने त्यांच्या मागण्यांवर विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे येत्या अर्थसंकल्पात पेन्शन आणि महागाई भत्त्यांची घोषणा होऊ शकते. E P S पंच्याण्णव पेन्शनचे नवीन नियम, संभाव्य बदल आणि त्यांचे संबंधित नवीनतम अपडेट सोप्या भाषेत समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. E P S पंच्याण्णव पेन्शन आणि डिअरनेस अलाउन्स नवीन अपडेट. E P S पंच्याण्णव कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ही भारत सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी सुरू केलेली एक पेन्शन योजना आहे. ही योजना E P F O कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटने अंतर्गत येते आणि त्यात सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सध्या E P S पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपये आहे, जे पेन्शनधारकांसाठी खूपच कमी मानले जाते. गेल्या काही वर्षात महागाई झपाट्याने वाढली आहे, त्यामुळे पेन्शनधारकांच्या समस्या वाढलेल्या आहेत. या कारणास्तव E P S पंच्याण्णव पेन्शनधारक सतत मागणी करत आहे की किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये करावी आणि त्यात महागाई भत्ता देखील जोडावा, जेणेकरून पेन्शनधारकांचे उत्पन्न महागाईसोबत वाढत राहील. सरकारने दोन हजार पंचवीस पासून E P S पंच्याण्णव पे-, पेन्शनमध्ये बदल करण्याचे संकेत दिलेले आहेत. आता पेन्शनमध्ये D A जोडला जाईल, ज्यामुळे दरवर्षी महागाईनुसार पेन्शनमध्ये वाढ होईल. तसेच नवीन नियमानुसार E P S पेन्शनधारकांना अवधेशच्या कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांचे पेन्शन मिळू शकेल, ज्यामुळे त्यांचे अधिक सुविधा मिळेल. E P S पंच्याण्णव मुख्य बदल पहा मित्रांनो. E P S पंच्याण्णव योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मासिक पेन्शन मिळते किंवा पेन्शन कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि सेवा कालावधीवर आधारित असते. योजनेत शेवटचा मोठा बदल दोन हजार चौदा मध्ये झाला होता, जेव्हा कमाल पेन्शन योग्य वेतन हे पंधरा हजार पर्यंत वाढवण्यात आले होते. E P S पंच्याण्णव पेन्शन सन्मान संभावित बदल काय आहेत पहा मित्रांनो.
किमान पेन्शनमध्ये वाढ. बऱ्याच काळापासून ईपीएस पेन्शनधारक किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी करत आहेत. सरकारने यावर विचार करण्याचे आश्वासन दिलेले आहे. महागाई भत्ता DA आता पेन्शनमध्ये जोडला जाईल, ज्यामुळे दरवर्षी महागाईनुसार पेन्शन वाढत राहील. डीएची गणना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच म्हणजेच ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे केली जाईल. ऑटोमेटेड अपडेट. स्वयंचलित अद्ययावतनामुळे पेन्शनधारकांना नवीन नियमांचे फायदे मिळवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही याची खात्री होईल. पेन्शन आणि महागाई भत्त्याचे पैसे आपोआपच त्यांच्या खात्यात जातील. बँकिंग सुविधा. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारक अपडेटच्या कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांचे पेन्शन काढू शकतात. यामुळे त्यांना अधिक सोय मिळेल, विशेषतः जर तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल तर. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.